जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. पाणी आमच्या हक्काचं.
बारामती आणि इंदापूर या भागात पुनर्वसन झालंय का, त्या बाबतीत आपण काय सांगाल किंवा काय वाटतं आपल्याला?
अ, बारामती आणि अ, इंदापूर तालुक्यातील जमिनीचं एकाही गुंठ्याचं पुनर्वसन झालेलं नाही आहे, तरी आमच्या हक्काचं पाणी आज तिकडं जातं आहे, म्हणून आमच्यावर खूप मोठ्या प्रमाणात अ, अन्याय होतो आहे.
यामध्ये प्रशासनाची कशी भूमिका आहे? प्रशासन
अजून तर असं म्हणावा असा रिप्लाय नाही आहे, पण तरी जर आम्हाला व्यवस्थित जर आमच्या मागण्या जर पूर्ण केल्या नाहीत तर आम्हाला आत्मदहन करण्याशिवाय पर्याय नाही.
तुम्ही आज या ठिकाणी उपोषण करत आहात, काय मागण्या घेऊन या ठिकाणी तुम्ही उपोषणासाठी बसलेला आहात?
आमची प्रमुख मागणी अशी आहे की आमचं गाव गाडेवाडी, गाडेवाडी खोमणी वस्ती, शिंगाडेवाडी आणि साळुंके वस्ती ह्या गावाला पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. तरी आम्ही सर्वजण इथं उपोषणाला बसलेलो आहोत. आमच्या लाडक्या बहिणींना, माई माऊलींना पाण्यासाठी वन वन भटकावं लागत आहे. एकीकडे शासन लाडकी बहिणी असं बोललं जातं, मग आमच्या लाडक्या बहिणींना इतके वन वन दोन दोन आणि तीन किलोमीटर अंतरावर का भटकावं लागतं? यासाठी आम्ही इथे उपोषण करणार आहोत आणि आम्हाला नाही न्याय नाही मिळाला तर आज आम्ही इथं उपोषण करू आणि इथं आम्ही आमचा जीव देऊ.
किती केसेसने त्या कॅनलला पाणी सोडलं जातं, म्हणजे इंदापूर तालुका असेल, बारामती असेल किंवा दौंड असेल?
अ, मी असं सांगू इच्छिते की आपल्या खडकवासला धरणातून चौदाशे ते तेराशे पन्नास क्युसेसने पाणी सुटते आणि पुणे शहराच्या बाहेर एक हजार पन्नास क्युसेसने पाणी येते. भिगवण शाखेपर्यंत तर चारशे पंच्याहत्तर क्युसेस पाणी येते, पण सातशे पंच्याऐंशी क्युसेस पाणी याची गळती जर पन्नास टक्के थांबली तर इंदापूर आणि बी बी सी ही दोन्ही कॅनलला बरोबर पाणी येऊ शकते.
मग यामध्ये अधिकाऱ्यांकडून काय जाणीवपूर्वक डावलण्याचा प्रयत्न होतो काय तालुक्यांना असेल किंवा काय गावांना असेल, काय कॅनलला असेल?
तर खडकवासला अ, धरण ते भिगवण शाखेचे अंतर एकशे एकोणतीस किलोमीटर आहे. या अंतरामध्ये आठशे पंच्याहत्तर क्युसेसची पाण्याची गळती होते. याला जबाबदार संबंधित अधिकारी अ, आहेत. अ, तर माझे असे म्हणणे आहे की त्यांची खात्याअंतर्गत चौकशी करून या अधिकाऱ्यांना त्वरित निलंबनाची मागणी आम्ही करणार आहेत.
पण कशा पद्धतीनं या ठिकाणी आपणास म्हणजे जे काही शेतकरी वर्ग असेल यांना वा- वागणूक दिली जाते?
माननीय कुऱ्हाडे मॅडम, कार्यकारी अभियंता, खडकवासला पाटबंधारे सिंचन विभाग, <clears throat> Pune अकरा यांच्या चुकीच्या व मनमानी कारभारामुळे आज गाडेवाडी आणि आ- शेजारच्या गावांना त्याचा त्रास होत आहे. तो असा की गेल्या पंधरा दिवसापूर्वी त्यांना अर्ज करूनही त्यांनी त्याची दखल घेतली नसल्यामुळे आज गावाला ह्या परिस्थितीतून जावं लागत आहे. आणि इथं आल्यानंतर उपोषण करताना पण आम्हाला वीस दिवसाचा अल्टिमेटम तेच देते, ते तुम्हाला वीस दिवसांनी पाणी देतो. तोपर्यंत पिकाचं काय? आमची पिकं जळत चाललेली आहेत. शेती आणि पिण्याच्या पाण्याचे आमचे हाल चाललेले आहेत.
तर त्यांच्यावर संबंधित अ, कुऱ्हाडे मॅडमवर कारवाई करण्यात आहे यावी, हीच आमच्या गाडेवाडी ग्रामस्थांची आणि स सर्व महिला रणरागिणींची मागणी आहे.